नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm YouTube चॅनलवर. तर बघा ह्या पिल्लेची कशी अवस्था केली. हे लहान राहिलेले पिल्लू आणि हे चुकून बाहेर आले, म्हणजे पलीकडच्या रूममध्ये बाहेर आले, तिथून बाहेर काढले, तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम बाहेर ठेवले. ही ह्या कोंबड्याबरोबरचंच वय आहे ह्याचं, पण ही लहान राहिले बघा. आणि त्याचे कसे पंख, सगळे पंख काढले त्याचे उपटून दुसऱ्या कोंबडीने. तर अशी अवस्था केली त्याची. सगळ्याच कोंबड्या तर थोड्या बाहेर सोडणार आहोत आपण. बघा ही ह्या कोंबड्या ह्या म्हणजे ह्या कोंबडीत आणि ह्या कोंबडीत किती फरक आहे. वेस्टेज टाकलेलं आहे, हॉटेल वेस्टेज. आता थोडे इकडं बाहेर फिरू देणार आहोत आपण. तर काल आपण व्हिडिओ बनवला नाही. काल आपण म्हणजे मी आणि रणवीर दवाखान्यात गेलो होतो, कारण तसंच होतं. टोगोला पायाच्या मागच्या बाजूला दुःख झालेलं होतं, म्हणजे काहीतरी खरटा टोचल्यामुळं त्याच्या पायाला जखम झाली होती. आणि त्या दिवशी एका लाईव्हमध्ये बघितलं असेल तुम्ही, बघणं म्हणजे रेग्युलर जर बघत असाल तर तुम्ही बघितलं असेल की डॉक्टर आले होते आपल्या शेडवर. तर डॉक्टरनी 2-3 इंजेक्शन दिले होते आणि ती जागा म्हणजे जखम साफ करून घेतली होती आणि आपल्याला पण रोज साफ करायला सांगितली होती. रणवीर आणि त्याचे बाबा बापू सगळे मिळून काल सकाळी जखम साफ करत होते 6 वाजता सकाळी. त्यावेळेस टोगोचा रणवीरला दात लागला, चांगलं रक्त निघालं. त्याच्यामुळं रणवीरला घेऊन मी संध्याकाळपर्यंत वेळ गेला आमचा. म्हणजे त्या जखमेच्या आजूबाजूनी तीन ठिकाणी इंजेक्शन दिले आणि दोन्ही हातात 2 इंजेक्शन, दोन्ही कमरेत 2 इंजेक्शन, असे जवळपास 5-7 इंजेक्शन त्याला दिले काल दिवसभरात. त्याच्यामुळं मी आलेच नव्हते शेतात. काल 4 वाजता मग मी शेतात आले आणि नंतर एक छोटंसं लाईव्ह केलं, कारण माझं मोबाईलची बॅटरी संपली होती धार काढताना. तर मग काय झालं की रणवीरच्या बाबांनी टोगोला एका माणसाला देऊन टाकलं की म्हणजे तुम्ही सांभाळा, आम्ही त्याला सगळं केलं त्याचं औषध पाणी, पण आता आम्ही काय सांभाळू शकणार नाही का, कारण जे जखम वगैरे कमी झाली होती त्याची टोगोची. पण रणवीर आता 12वीला आहे आणि टोगोचं सगळं जवळपास रणवीरच करायचं, कारण आम्हाला तेवढं टोगो म्हणजे आवरायचं नाही, मला पण, त्यांना पण, बापूला पण. आणि रणवीर बघत होता त्याचं सगळं आणणं बांधणं, बाहेर सोडणं, बाहेर फिरवणं असं बघत होता ती, पण आम्ही काही ती करू शकत नव्हतं. आणि मग काल दात पण लागला त्याचा रणवीरला टोगोचा, आणि म्हणून मग त्यांना ते आवडलं नाही आणि ते टोगोला त्यांनी देऊन टाकलं त्या माणसाला. तर झालं काय, की टोगो त्यांच्या घरी मेला आहे. म्हणजे घेऊन जाऊपर्यंत जी टोगो चांगला होता आणि आता फोन केला आम्ही कसा आहे टोगो म्हणून विचारण्यासाठी, तर ती म्हणली की आल्या आल्या इथं टोगो मेला. काय कारण काही कळलंच नाही. आणि इथं चांगला होता तो. काल परवापर्यंत आपण बघितलेला आहे टोगो. इथं बांधलं होतं मी की दिवशी आणि त्याला चपाती आणि दूध मिक्स दिलं होतं. अंडे होते तोपर्यंत आम्ही रोज 2-3 अंडे टाकायचं टोगोला आणि ते सगळं झालं होतं. पण व्यवस्थित झाली होती त्याची जखम ही. पण टोगो आता मेलाय, टोगो आता नाही. तर खूप सुनं सुनं वाटायला इथं. काल दिवसभर खूप वाईट वाटलं. रणवीरला पण दात लागला, त्याचं तर वाईट वाटलंच, पण टोगो गेला त्याचं खूप जास्त वाईट वाटलं. ही जागा टोगोची रोजची बांधायची. आज तिथं बाहूला बांधले बघा. आणि टोगो आता जगात नाही. काल परवापर्यंत टोगो रोज बघत होते मी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.